भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चाळीसगाव येथील दीनबंधू आंबेडकर बोर्डिंग दोस्त टॉकीज घाट रोड येथे दिनांक 19 जून 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भाषण केले होते. त्या प्रसंगाला आज 86 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने शासनाला निवेदन देणार आहे. त्याआधी सकाळी 10 वाजता दीनबंधू आंबेडकर बोर्डिंग घाट रोड येथे त्यांच्या आठवणींना उजाळा देत अभिवादन सभा आयोजित करण्यात आली होती. म्हणून दीनबंधू आंबेडकर बोर्डिंग भूमापन क्रमांक 3314/1, क्षेत्र 245 चौरस मीटर सदर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय प्रेरणा स्मारक करण्याची मागणी तहसीलदार यांना निवेदन देऊन जन आंदोलन खानदेश विभाग प्राध्यापक गौतम निकम व यांच्या सहकाऱ्यांनी केले आहे.
आज 19 जून 2024 बाबासाहेब या स्थळाला 19 जून 1938 रोजी सायंकाळी 8:30 वाजता या पावन भूमीला त्याचा पदस्पर्श झालेला आहे. ह्या वसतिगृहाची निर्मिती 1929मध्ये झालेली आहे आणि 1929मध्ये सुद्धा बाबासाहेबांचा 23 ऑक्टोबर 1929मध्ये ज्या टांगा अपघात झाला तर प्रथमोपचार ह्याच ठिकाणी केलं होतं आणि नंतर 38मध्ये सुद्धा ह्याच ठिकाणी बाबासाहेब आले होते आणि ह्या ठिकाणी जे वसतिगृह निर्माण होतं त्यावेळेस झालेलं त्याचं आज दुरावस्था झालेली आहे. शासनाने एक बाबासाहेबांच्या 125व्या जयंतीनिमित्ताने महाराष्ट्रात बाबासाहेब जिथे जिथे आलेले आहेत, जिथे जिथे स्पर्श ज्या भूमीला झालेला आहे तिथे करोडो रुपयांचे स्मारकं उभे केले आहेत. आत्ताच कालच्या दिवशी आम्ही जे बघितलं तर जळगाव जिल्ह्याचं कंडारी म्हणून ग्रामपंचायत आहे, तिथे 48 कोटी रुपये शासनाने मंजूर केले आणि त्याचे 4 ते 4.5 कोटी रुपयाचं काम उभं राहिलेलं आहे आज. मग शहरी भागामध्ये चाळीसगावमध्ये बाबासाहेब इतक्या वेळेस आलेत तरी बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीवर आजपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल शासनाने का घेतली नाही हा आमचा भाग आहे. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये तक्रार वजा इशारा देण्यासाठी जनहितार्थ निवेदन आम्ही आज सगळ्यांच्या सहीनिशी आम्ही शासनाला सादर करीत आहोत. शासनाने याची दखल घेऊन या ठिकाणी राष्ट्रीय प्रेरणा स्मारक म्हणून बनवावं आणि त्याची रचना कशी असावी या संदर्भात खालचा जो काही मजला असेल त्यामध्ये वसतिगृह, वसतिगृहाला लागूनच जिमखाना आणि त्याच्या वरच्या बाजूला समृद्ध ग्रंथालय, स्पर्धा परीक्षेचं बेरोजगारांना मार्गदर्शन म्हणून त्या ठिकाणी काम झालं पाहिजे आणि त्याच्यावर बौद्धविहाराची निर्मिती झाली पाहिजे आणि त्याच ठिकाणी 3D effect असा पद्धतीने बाबासाहेब चालते फिरते बाबासाहेब असं 3Dच्या माध्यमातून इथे त्या प्रकारचं संकुलन उभारलं पाहिजे. आणि जागा जरी लहान असली तरी त्या ठिकाणी म्हणजे एक मजला, दुसरा मजला, तिसरा मजला किंवा चौथा मजला अशा पद्धतीने शासनाने राष्ट्रीय स्मारक करावं आणि पैसा आम्हाला न देता शासनाने निर्माण करावं. जी येवल्याला जे आहे जे भूमी म्हणजे भुजबळ साहेबांनी जे 50 कोटी रुपये खर्च करून जे बांधलेलं आहे, तर त्या ठिकाणी जसं स्मारक बांधलेलं आहे तसं स्मारक शासनाने बांधावं, शासनाच्या आधिपत्याखाली, शासनाच्या देखरेखीखाली ते उभारावं. आम्हाला कोणालाच त्या ठिकाणी अंतर्भाव न करता फक्त आम्ही ऑब्झर्वेशनला राहू, आमच्या आर्थिक संबंध आमचे राहणार नाही याची आणि समाजाकडनं आम्हालासुद्धा आर्थिक त्या प्रकारची मदत नको आहे. शासनाने ते बांधून द्यावं असे आम्ही शासनाला विनंती करीत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय प्रेरणा स्मारक निर्मिती करताना अत्याधुनिक सर्व सुखसुविधायुक्त मुलामुलींचे वसतिगृह, जिमखाना, बुद्धविहार व ध्यान सेंटर, प्रवेशद्वारावर अशोक स्तंभ, राष्ट्रीय स्तरावर संदर्भ ग्रंथालय, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, इंटरनॅशनल शिप डेव्हलपमेंट सेंटर, अत्याधुनिक प्रेक्षागृह, डिजिटल प्रदर्शन यंत्रणा उभारण्यात यावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्यात. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.